दिनेश, मी माझा
नाही ना कोणी दिनेश, अरे नाही नाही नाही, तुम्ही तुमचा निर्णय एकट्याने घेऊ शकत नाही.
बाबा, तुमच्या नेतृत्वाची आम्हाला गरज आहे बाबा.
तुम्ही एकट्याने निर्णय घेऊ शकत नाही.
निर्णय बदलूया बाबा.
तुम्हाला मान्य आहे का यांचा? तुम्हाला राजीनामा मान्य आहे का? बोला लवकर सगळे.
तुमच्या नेतृत्वाची आम्हाला गरज आहे बाबा.
तुम्हाला मान्य आहे का राजीनामा? मग तुमच्या सोडायला त्यांनी. अजिबात नाही बाबा, नाही बाबा, पाया पडतो तुमच्या, तुम्ही कुठे राहायचं नाही.
मला मारा मारा बोलत नाही मी, आता नंतर बोलत बोलत
हो, तुम्ही गप जाऊ नका, बाहेर बिहेर काय नसते बाबा. हे बघा,
निर्णय
हो नको.
मी तुम्हाला नंतर सविस्तर तुमच्याशी बोलीन, आता बोलणार नाही. माझा निर्णय ठाम आहे, मी शिवसैनिक म्हणून राहणार.
पण तोपर्यंत थांबू ऐका, तोपर्यंत थांबलो म्हणून सांगा की द्या निर्णय, पण चार दिवस थांबा की फक्त चार दिवस, चार दिवस.
नाही नाही.
अहो साहेब, शिवसेना चालू आहे.
वरिष्ठांच्या साहेब, वरिष्ठांशी बोलून घ्या.
हा, वरिष्ठांजवळ बोला आणि मग निर्णय द्या, नंतर निर्णय द्या की.
कुणाची? कोण वरिष्ठ? कोण वरिष्ठ?
उद्धव साहेब, डायरेक्ट उद्धव साहेब.
कोण वरिष्ठ?
आधीमध्ये आधीमध्ये कोण नको, आधीमध्ये बाबा, याच्या याच्या आधी मी सांगितलेलं, या आदलीमध्ये कोण घेत जाऊ नका मध्ये.
ऐका की, ऐका, चार दिवस थांबा फक्त. ऐका की, ऐका की. चार दिवस चार दिवस फक्त थांबवा,
साहेब, डायरेक्ट उद्धव साहेब, बाकी कोण नाही.
मला माफ करा.
चार दिवस फक्त बाबा थांबवा.
हो, थांबा, बाबा, भाऊ, भाऊ, नको, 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 नको. नको, ऐका ना. नको, नको, बाबा.
थोडीशी पार्श्वभूमी आपण घेऊ मागची थोडीफार. माझ्या म्हणजे अनेक आपल्या सिनियर पत्रकारांना काम करायची, मी आता किती वर्ष करतोय, काय करतोय सगळ्यांना माहिती आहेच. तरी पण एकोणनव्वद साली साधारण नव्वदला पहिली निवडणूक झाली महापालिकेची आणि तिथून आत्तापर्यंत साधारण चौतीस ते छत्तीस छत्तीस वर्ष छत्तीस वर्ष आम्ही पक्षामध्ये काम करतोय. नव्वदला नगरसेवक झालो, पंच्याण्णवला नगरसेवक झालो, दोन हजार दहाला नगरसेवक झालो, विरोधी पक्षनेता झालो आणि त्यापासून नव्वदपासून आजपर्यंत मातोश्री हे आमचं मंदिर मानलं गेलं. मातोश्री राहणारे आमचे दैवत मानले गेले आम्ही आणि त्यांच्या विश्वासावर छत्तीस वर्ष मी हा प्रवास केला आहे. आणि या प्रवासामध्ये पूर्वी माझे सहा विधानसभा मतदारसंघ होते, त्यानं तीन मतदारसंघ आले माझ्याकडं, देवणेदादा तिथं तीन मतदारसंघात दिलं. मी सर्व तुम्हाला आणि माझ्या ह्या जिल्ह्यातील सर्वच माझ्या पदाधिकाऱ्यांना, शिवसैनिकांना मनापासून धन्यवाद देईन की सत्ता असो नसो आमच्या निर्णयावर माझ्यावर विश्वास ठेवून खूप चांगल्या पद्धतीने कोल्हापुरात काम केलं गेलं. कुठली अपेक्षा त्यांनी न बाळगता लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका ज्या ज्या निवडणुका असतील किंवा वरनं जे आदेश येतील ते आदेशाचं पालन तंतोतंत ह्या भागातील सर्व शिवसेना पदांनी केलं. त्यावर पहिल्यांदा धन्यवाद देईन की त्यांच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. त्यानंतर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळावर मला संधी दिली साहेबांनी, राज्यमंत्री दर्जा दिला, खूप चांगलं काम आम्ही केलं. कोल्हापुरात कधीच नाही ते उपनेतेपद दिलं गेलं, मला उपनेतेपद दिलं गेलं. आणि या सगळ्यांचा वाटा तुमच्याबरोबर आमच्या सर्व शिवसैनिकांचा, सन्मान्य उद्धव साहेबांचा आशीर्वाद, मोठ्या साहेबांचा आशीर्वाद, रश्मी वहिनी, ह्या सगळ्यांच्या आशीर्वादानं एक सर्वसामान्य कुटुंबातील एक कार्यकर्ता या पदावर पोचला गेला. परंतु गेली दहा वर्ष बघितलं तर काही घटना अशा घडत गेल्यात. हा जो आज शिवसैनिकांचा एक भावना आहे, तीव्र भावना, वेदना, त्याला काय तर कारण आहेत. ही निवड एक अशी निवड नाही आहे, परंतु निवड करताना जी लोक आपल्याला नावं देतात उमेदवार म्हणून, जी लोक तुम्हाला पदाधिकारी नावं देतात, त्यांची विश्वासार्हता आणि पारदर्शकता बघण्याची भविष्यासाठी गरज आहे, अशी मी नम्र विनंती साहेबांना करणार आहे. नम्र विनंती, कारण प्रत्येक वेळी आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्ही जो आदेश द्याल त्या आदेशाचं पालन आत्तापर्यंत आम्ही करत आलेलो आहे आणि ती सगळे शिवसैनिक त्याबद्दल कुठेही कमी पडले नाहीत. विधानसभे निवडणूक मी घेईन मुद्दा म्हणून. विधानसभे निवडणुकीमध्ये सगळ्यांचा आग्रह होता की उत्तर मतदारसंघ हा बालेकिल्ला आहे. मी आणि दोघं तिघं ह्या मतदारसंघात इच्छुक होतो. आम्हाला खात्री होती की मशाल चिन्ह इथं दिल्यानंतर आम्ही समोरच्याचा पराभव करू शकतो. पण दिलं कुणाला? के पी पाटलांना दिलं. के पी पाटील आता कुठे आहेत? राष्ट्रवादीमध्ये गेले. म्हणजे ह्या ज्या घटनाक्रम आहेत ते घटनाक्रम खूप मला वेदना देणार आहेत मला. मग अशा परिस्थितीमध्ये आता एक आमदार नाही, खासदार नाही, तरी पण आम्ही लढतोय आणि लढत राहिलेलो आम्ही आतापर्यंत. ही निवडणूक बघितली विधानसभेची, तर एक मोठं षडयंत्र रचलं गेलं की कशा पद्धतीने समोरचा उमेदवार बाय मिळेल ह्या पद्धतीने मुंबईपासून इथपर्यंत सर्व विरोधांनी, विरोधी पक्षाच्या लोकांनी, सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी एक फिल्डिंग लावली आणि आम्हाला कशी उमेदवारी मिळणार नाही यासाठी पद्धतशीरपणे प्रयत्न केले गेले. मग आता मी विचारतो बीबी राजेंना, आमच्या उमेदवारांना, तुम्ही महाविकास आघाडी उमेदवार होता, तुम्ही आमच्या घरी आलात, सत्कार केला, अर्ज भरला, शेकडो हजारो शिवसैनिक तुमच्या कामात होते. मोठ्या महाराजांच्या वेळी एक आम्ही अशा पद्धतीने उतरलो होतो की मोठ्या महाराजांची निवडणूक होती, पण ती आमची लढाई होती. कारण उद्धव साहेबांनी ज्यांनी फसवले ते पडले पाहिजेत ह्या भूमिकांनी सर्व शिवसैनिक राबले. का हो? आधी पंधरा वेळा राजीनामा तुम्ही माघार घेतली, तुम्ही राज्यात मान्य आहे, पण प्रजेला आणि शिवसैनिकाला अधिकार आहे, तुम्ही सांगायला पाहिजे आम्हाला का तुम्ही माघार घेतली. आणि माघार घेतल्यानंतर राजू लाटकाची उमेदवारी दिली. राजू लाटका उमेदवार तिथं पुन्हा कोण लढलं, कोण राबलं? शिवसैनिकच राबले. कुठे गेले ते congress चे सेकंड फळीतले नेते, राष्ट्रवादी नेते सेकंड फळीतले कुठे गेले होते?
राजेंचा गट कुठे गेला होता? राजेंच्या सासूबाई कुठे काम करत्या? करवीरमध्ये गेल्या होत्या. इकडे एक पक्ष, सासूबाईंचा एक पक्ष. आम्हाला मूर्ख समजू नका. मला या निमित्ताने एवढंच सांगायचंय की आम्ही मूर्ख नाही आहे. कसे काय काय घटना घडल्या भविष्यामध्ये कोल्हापूरला कळेल का घटना घडल्या आणि कशा घडल्या त्या. त्या वेदना, ती जखम अजून आमच्या जीवाला लागलेली आहे. काय झालं असतं? आमच्यातला धनुष्यबाण उमेदवार उभा केला तर पडला असता, तर घराघरात आमचा मशाल, आमची मशाल घराघरात पुसली असती. ह्या वेदना आहेत. ती जखम अजून गेलेली नाही. होय, तुम्ही राजे आहात, सगळं सगळं ठीक आहे, तुम्ही आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार होते ते आमचे. त्यांनी सांगायला पाहिजे होतं की सगळ्यांना बोलवा आणि मी माघार का घेतोय हे सांगा. तुम्ही विराट नाही सांगितलं ती कारणं तुम्हाला कधी कोल्हापूरला भविष्यात कळतील त्याला. आणि त्या त्यांचा गट कुठे काय का, का, कामात होता? गट पूर्ण त्यांच्या आमच्या विरोधात काम करताना मदत कुणा केली? आमच्या विरोधकांना मदत केली. मग महाराजांसाठी मी राबलो, ते पण सुमार तुम्ही तेवढं हे ठेवलं, तुम्ही जाणीव नाही ठेवली. ह्या अशा एक आणि अनेक घटना ह्या गेली अनेक वर्षात घडल्या. त्याचबरोबर परवाची निवड ठीक आहे, उद्धव साहेबांचा अधिकारच आहे तो. निवड कुणाची करायची, पदमुक्त कुणाला करायचं हा त्यांचा अधिकार, दुमत नाही आहे. मी उपनेता झाल्यानंतर एक वर्षापूर्वी सन्मान्य उद्धव साहेबांनी आणि वरिष्ठांनी सांगितलं होतं आता कोणतं जिल्हा प्रमुख नेमायचं आहे, मान्यच आहे, हे रुटीन वर्क आहे, ते उपनेता निवडला तर जिल्हा प्रमुख निवडला जातो. माझं मत असं होतं, आमचं सगळ्यांचं मत असं होतं, इच्छुक कोण होतं? हर्षद सुर्वे होता, इच्छुक कोण होतं? राजू यादव होता, अवधूत होता, विराज होता. तुम्ही आम्ही उपनेते सहसंपर्क विजय देवणे हे ना एकत्र बसून तुम्ही निर्णय आम्हाला दिला असता तर आम्ही स्वीकारला असता ना. पण तो कुणालाच माहित नाही काय, ह्यातनं हा उद्रेक झालेला आहे. आणि उपनेत्याला जर माहित नसेल, छत्तीस वर्षाचा अनुभव गल्ली बोळातला मला जिल्ह्यातल्या सगळ्या, आतापर्यंत प्रामाणिकपणे तुमच्या काम केलेलं आहे मी, तिथं त्यांना सुद्धा माहित नसेल तुम्ही कोण नेमणार आहात, तर मग थोडंसं वेदना होत आहेत आम्हाला, या वेदना होत आहेत. आणि मग ह्यांनी काय करायचं? माझ्यावर विश्वास ठेवून अवधूतनी, विराने, राजू यादवने आणि ह्यांनी काय करायचं मग आमच्या हर्षलनी? आज मला समजलं हर्षल काय तर निघून गेला वाटतं, आज हर्षल गेला नाही, मुंबईला गेला वाटतं तो काहीतरी. असं व्हायला नाही पाहिजे. मग उपनेते पदाचाच जर त्याला किंमत नसेल, त्याला विचारणा नसाल, तर ह्या पदावर राहणं योग्य नाही असा या निर्णयापर्यंत मी आलेलो आहे. पदाचा राजीनामा देत आहे मी आज उपनेते पदाचा. नको हे पद. एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून कायम उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षावर सक्रिय राहण्याचा मी निर्णय घेतला आहे. नाही नाही, मी काय म्हणतो, संयम आणि विश-, बोलवून विश्वासात घेणं हा फरक आहे.
साहेब साहेब तीन महिन्यांपासून तीन महिन्यांपासून संजय पवार शिवसेना एकनाथ शिंदेच्या गळाला लागलेले आहे असा प्रचार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुरू आहे.
केला प्रयत्न ना,
याचं हे ही पहिली पायरी समजायची का?
तो आरोप आहे. संघटनेत पक्षामध्ये असे आरोप केले जातात. एखाद्याला बदनाम करायचं असेल तर असं षडयंत्र रचलं जातं. आपलीच लोक म्हणून तर काश्मीरमध्ये हल्ला होतोय. बाहेरचे आपले अतिरेकी नसतात, आपल्यातलेच अतिरेकी जास्त असतात आणि ते अतिरेकी जास्त गोंधळ घालत असतात.
म्हणजे हे आरोप तुम्ही
नाही नाही, मी मग काय सांगेन ना, शेवटच्या श्वासापर्यंत उद्धवजी बाळासाहेब ठाकरेच काय
नाही, पण पक्षातनं जर आपल्याकडून पक्षाकडून जर आपल्यावर कारवाई झाली आता तर पुढचं पाऊल काय?
पक्ष कारवाई झाली,
कारवाई झाली तरी मी शिवसैनिक म्हणूनच.
पक्षातनं हटावण्यात येईल
मग कुणाचा शिंदेचा शिवसैनिक राहणार?
हा
शिंदेचा शिवसैनिक राहणार?
मी काय म्हणतोय, अजिबात नाही.
साहेब?
राजीनामा मान्य नाही.
मी तर राहणार नाही, मी तर राहणार नाही. हे जर तुमच्याशी हे आम्ही काय नाही होती आता आम्ही पण काय करायचं ना प्रश्न नाही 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 हा मी माघार घेत नाही.